Hi, good morning guys. तर आज आपण नवीन व्हिडिओला स्टार्ट करतो आहे. आज अं, मी सकाळी सकाळीच व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर आज माझ्या बहिणीचं प परतावण आहे. पाच परतावण बोलतात ते. तर ते लोक दुपारी येतील. आम्ही सगळे फ्रेश होऊन कामाला लागलो आहे. तर वड्याचं पीठ वगैरे मळून झालं आहे. पुढे पुढे आज दिवसभर काय काय होणार आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे आपल्या व्हिडिओ मार्फत. तर असेच कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बघू पुढे पुढे काय होतंय ते. या दोन मॅडम फ्रेश होऊन बसल्यात.
सगळ्यांच्या आणि राजा हे राजा राजा.
Hi, good morning. Good morning.
उठवू, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
श्रुती.
हाय.
इकडे सगळे बाहेरची साफसफाई चालू आहे, होऊ शकता. सगळं साफसफाई करून घेतली. असा इकडे झरा आहे. आलात तुम्ही व्हिडिओमध्ये.
हा, फक्त विचारायचे आहे बघ. गो बाबा,
इकडे कपडे धुवायचं काम चालू आहे. कपडे धुवायला माणसं बघा किती आहेत, चार चार जण. इकडे वाटण चालू आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता उलगवणीचा.
वाटण बनवत आहे. कोण आलेत आणि दमलेत बिचाऱ्या दोघी. बाई ग, किती दमलीस?
उपमा, शिरा किंवा पोहे वगैरे काहीतरी मागव. एक क्वार्टर घेऊन ये ना जरा. हा, वरती आहे, घेऊन या. एनर्जी पाहिजे आता.
राजाला सांगते. काय ग, काय गॉसिप चालू आहे?
तुझ्याबद्दलच चालू आहे. तू आता जे काय बोललीस ना.
तू एक पण नाही काम केलंस पण.
हा, तेच ना, फक्त व्हिडिओ काढतोय.
व्हिडिओ काढतोय.
Not fair हा, दीक्षू.
इमानदारीने सांगा, मी काम केलंय की नाही?
दीक्षूनी कपडे
चार मोजून चार कपडे धुतला.
मोजलेस?
दोन कळशा पाणी, दोन कळशी पाणी आणलंय.
आणि चार का पाच कळशा
हा.
दोन.
हा. आणि एक आणि एक चमचा दिलाय.
नाही गो. आठ असतील. आणि पाच वेळा चहा बिस्किट खाल्लं.
आणि पाच वेळा चाय बिस्किट.
आणि आम्ही फक्त एकदा चहा खाल्ला, ती पण फक्त ओनली फक्त चहा, बाकी बिस्किट बिस्किट काय नाही.
आणि काम किती केलंस?
काम सकाळी दादी बसलं, त्यानंतर पाणी गरम करून दिलं, मावशी तेल दिलं आणि गरम पाणी करून दिलं.
हम्म. हम्म.
तेल दिलेलं पण नंतर.
बरोबर आहे, काही नाही ते. रात्री भांडी घासलेली मी आणि दररोज समीक्षा.
हा.
मावशी पण.
या दीक्षूवर बसलेला.
आणि ही व्हिडिओ काढणारी वरती बसली.
फोन लाव ना, आवडत नाही तर.
हा आमचा भाव आहे. लयच बिझी जरा.
एका लाव, राहुल.
Busy businessman.
घेतलंय उलगवणीचं.
पूर्ण कंप्लीट
आता आमची ताई येणार तर आम्ही एक्सायटेड आहे.
खूप.
जिजू विचारतायत फोन करून परत शूज नाही ना लपवणार.
हो
काय हाय लपवायचा.
ते घाबरले आहेत जराशे, पण आम्ही लपवू शकतो परत एकदा.
हो हो.
परत
काय माझ अकरा पूर्ण झालेला आहे.
आमच्या बजेट नाही बसत म्हणून जेवणाचं, पार्टीचं पार्टीचं.
अरे हो, मी पण आठ नऊच मजले इथे.
धनु कोण, धनु कोण?
बरं नाही आहे खरंच, शपथ.
बुवा चाय देऊची की नाही होत सांग, होय की नाही एवढं सांग.
हा.
हा बरोबर, येस ऑर नो? हा, आता ऑप्शनच नाही हा.
यांच्यात ते कपडे धुतले, बारदान तशीच ठेवलेला, आता परत धुतला बाबा.
अरे बारदाना नाही घेतलेली ना?
बारदानांच्या ते पिशवी पिशवी ठेवलेला आहे का?
जा जरा एकदा राऊंड मारून.
हाय रे.
काय झालं, भूक लागली?
काय ना दीक्षिता, जा ना.
हो, मेंदूवडा इडली पाहिजे. दीक्षू जात नाही खाली.
बघ ना, फक्त व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
बस काय.
इकडे बहिणींका भूक लागली आहे, त्याचं कायच नाही पडलेलं.
अरे मी थकली आहे त्याचं काय?
तुझ्यापेक्षा जास्त आम्ही थकलो.
राशी पडलं सकून काय
चार कपडे, दोन कळशा.
काय जरा काम नाही केलं.
हाय दीक्षू, व्हॉट्सॲप गाईस गो आपण आण.
हे पण घेऊन ये. कामामध्ये पाणी भरायला ठेवलेलं आहे.
पाणी भरायला ठेवलेली बाई. हा आमचा राज आहे, जस्ट उठून आल, उठून झोपून उठलाय. दादा
हगायला चाललंय.
हगायला चालला. आणि ही येते ती आमची बहीण आहे. ही नाही, ही नाही आहे.
आली.
ह्याच्यानंतर जी येणार आहे ती ही जी आमची बहीण आहे, ती कळशीतनं पाणी आणते. तिने एकच काम केलंय कालपासून, हे एकच एकच कळशी आणला नाही.
कळशी आणली आहे.
आणि आणि हो हग ह्यो हगूक चाललोय तिथे खालती कांदे वगैरे घ्यायला. हाय धनू.
ए मारी.
हे इकडे सगळे वॉश करतायत भांडी. हे आता आम्ही लोक जेवण बनवणार आहोत.
कांदा कापतायत सगळे, जेवणाची तयारी चालू आहे. इकडे पण जेवणाची तयारी चालू आहे.
त्याला सवय आहे ना सगळं करायचं कसं.
काय माहिती. हाय गाईज, दीक्षू जरा बिझी आहे, त्यामुळे मी घेतला आहे फोन तिचा ब्लॉगिंगसाठी. सो बेसिकली आम्ही जे प्लेट्स आणलेले व्हाईट कलरचे मगाशी जेव्हा आम्ही कांदा घेत होतो तेव्हा, तर ते प्लेट्स रॉंग झाले. अं, ते बिर्याणीचे प्लेट्स होते, आम्हाला ते पार्टिशनचे असतात ते हवे होते, पार्टिशनचे हवे होते. सो आम्हाला घरातनं चार शिव्या पाडून आम्ही चौघी जणी आलो प्लेट चेंज करायला. एक मी, एक स्वतः दीक्षू आणि आणि या दोघी जणी पण आल्यात. तीन प्लेट्स चेंज करायला आम्ही चौघी जणी आलोय, because of घरात दुसरं काय काम देऊ नये म्हणून आम्ही बाहेर आलोय. आणि मला एकटीलाच पाठवत होते, पण मला कंटाळा आलेला म्हणून मी ह्यांना हिला फोर्स केला. हिने चाल रचली आणि सांगितलं आपण जाऊन खाऊ खाऊया काहीतरी. तर ह्या दोघी हवऱ्यासारख्या रेडी झाल्या.
या दोघी, स्वतः दीक्षू आणि बबे.
ए हॅलो,
तर खाण्यासाठी फक्त खाण्यासाठी फक्त आल्यात ही लोक, बाकी कशासाठी नाही यांचा उद्देश आहे. पण ठीक आहे, हिची चाल
वर्क झाली आहे, वर्क झाली.
वर्क झाली आहे, वर्क झाली आहे. आणि मी एकटी यायच्या ऐवजी चौघी जणी आलोय आणि आम्ही चौघी आलो तर काम नीटच होतं, मे बी मे बी.
कॅमेरा एवढा हलवला म्हणजे शंभर पैकी दहा टक्के नीट होत.
हा, आमची बहीण येणार आहे तर आम्ही थोडं तिच्यासाठी स्वागतासाठी फ्लावर्स पण घ्यायचे आहेत, तर आम्ही डेकोरेट वगैरे करणार आहे. ऍक्च्युली तिचा आज पाच परतावणा आहे, तर मे बी आम्ही शूज परत एकदा लपवू शकतो, कारण का आम्हाला तीन हजार रुपयेच भेटले आणि आम्ही आहोत चौदा बहिणी, तर चौदा बहिणींना तीन हजार काहीच नाहीये, शंभर रुपयेच येऊ शकतात मे बी.
हजार रुपये काय नाही होत.
आणि पैसे जमा झाल्यानंतर आम्ही जेवायला जाणार आहे, त्याचा पण व्लॉग दीक्षू अपलोड करेनच, ही माझी आशा आहे.
जर मी इकडे असेल तर.
जर दीक्षू इकडे असेल तर. ती खूप लांब राहते रत्नागिरीला आणि आम्ही सगळे मुंबईला असतो, सो कधीतरीच भेटतो आम्ही. That's it. आता प्लेट्स घेऊन झाल्यानंतर मी भेटते तुम्हाला.
बाय गाईज.
आता आम्ही प्लेट्स घेऊन झालेलो आहोत आणि तुम्हाला बोललेली लोक वडापावसाठीच आलेले, म्हणजे खाण्यासाठी आलेले बेसिकली.
रगडायला आले.
मगाशी आम्ही दोघी जणी आलेलो, मी आणि दीक्षू. आता तिला कंटाळा आलेला, मग आम्ही खाण्याचा प्लॅन केलेला, आता खाण्यासाठी आल्या.
ए इथे वडापाव मग काय आहे?
तर तुम्ही बघू शकता हे लोक इथे वडापाव खात आहे.
हाय गाईज, वडापाव खायला या.
तर ही लोक वडापाव खाणार आहेत सकाळ सकाळ.
ते अर्धा का खायचं मला?
That's it.
मी बोल
स्वतः समीक्षा काहीतरी या ब्लॉगमध्ये तिचे दोन शब्द ऐकवणार आहे, आपण ते शब्द ऐकून घेऊया.
नाही, not interested.
Babe,
Hi guys, vada pav खायला या.
मला भजी पाव नाही नाही वडापावच.
वडापाव नाही आहे.
ह्यांचे खूप नाटकी आहे, त्यांच्याकडे वडापाव नव्हता तर भजी खा भजीपाव खाऊन गप्प राहायचं माणसाने. आता जेवणार आहेत मटणं बिटणं चिकन वगैरे सगळं आहे, तरी यांची नाटकी आहेत. तर आम्ही दुसऱ्या स्टॉलवरती आलेलो आहोत, तिथे मे बी वडापाव आहे.
खायला ना
येस, हिला पहिला दिला तर हिने इकडे मागे फिरवायचा की नाही, तर ही स्वतः खायला लागले. असो, बहीण आपलीच आहे, बहीण आपलीच आहे, त्यामुळे आपण काय बोलू नाही शकत.
मला भूक लागली आहे. चार
दोन अजून द्या.
गरम आहे.
येस, वडापाव.
वडापाव.
सो आम्ही वडापाव खाऊन भेटू. बाय.
हम्म हम्म.
नक्की मिरची चावतेस ना? कुठे चावली असते ते? चावते ना. वडापाव लवर.
आम्ही दोन वडापाव पार्सल घेतलेले आहे because of आमचे दोन भाव आहेत, त्यांना लागतात, काय ऑप्शन नाही, म्हणजे त्यांना लागतच. आम्ही जे खाऊ ना ते त्यांना पाहिजेच. सो आम्ही दोन वडापाव घेतलेले आहे आणि आता आम्ही ते <clears throat> काहीतरी पियाला आलोय because of vada pav खाल्लाय. पहिला मान आमच्या दीक्षूचा आहे,
नंतर कमान माझा,
नंतर माझा असतो कारण का मी लहान आहे. आम्ही हे पेपर बोट पितोय Because vada pav खाल्लाय, सो तिखट पण लागलाय आणि गरम पण होता खूप.
नंतर दोघींचा.
वडापाव छान होता.
प्लस आमचा आवाज पण गेलाय
प्लस आमचा आवाज गेलाय तरी पण आम्ही थंड पिणार.
सोडत. आता आम्ही निघालोय घरी जायला. सगळं खाऊन घेऊन सगळं झालंय. आता बघू पुढे पुढे काय काय अजून दिवसभरात होतंय ते. नवरा नवरी अजून यायचे आहेत घरी, त्यांच्यासाठी आणि सर्वांसाठी पाहुणे वगैरे येणार आहेत, तर सर्वांसाठी जेवणाची तयारी चालू आहे. आपल्या ब्लॉगवर कंटिन्यू राहा, तुम्हाला पुढे काय काय छान छान बघायला भेटेल. बघू काय होते आज दिवसभर धमाल मस्ती.
इकडे श्रुतीने माझे केस बांधले होते, खूप छान वाटत होते मला केस. दोन दिवस मी तसेच ठेवले होते.
ठीक आहे.
सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत.
सो आपला ब्लॉग कंटिन्यू केलाय धनूने. Thank you so much Dhanu. तर ती ती पण आपल्या ब्लॉगमध्ये <laughs> दिसली नव्हती, ते आता मी दाखवते तुम्हाला. बघा पुढे पुढे अजून पाहुणे वगैरे आलेत. सो पुढे बघू जेवण वगैरे.
ही आमची मावशी आहे, एकदम लाडकी, एक्सायटेड आणि एवढी नटापटा करून आली आहे.
आणि हा
<laughs> नवरीपेक्षा भारी तीच दिसते.
सगळे छान दिसत आहेत.
चला बाय.
बाय.
इथे तयारी चालू आहे आता तिच्या स्वागतासाठी. दीक्षू, समीक्षा, आमची बहिणाबाई येणार आहे, तर त्यामुळे आम्ही स्वागतासाठी फुलं अशी टाकणार आहोत. Let's see पुढे काय काय होतं. मी तुम्हाला डेकोरेशन दाखवेनच जे आम्ही केलं असेल ते.
हो आता
मग पण गाडी हा भाऊ.
हा हो.
मग.
हा, थांबा.
इथे सगळे रेडी आहेत ताईची वाट बघण्यासाठी सगळेजण.
एक्साइटमेंट वाढलेली आहे. व्हिडिओ घेऊच नाही. हा, घे घे तिला. काढ काढ काढ. परत म्हणजे व्हिडिओ माका घेतलेली नाही. मामी जरा तिकडे पुढे जा, म्हणजे हे हा हे फुसणार नाही ना म्हणून हे पाणी पडणार नाही. हा बस.
ब्लॉग चालू आहे का?
Yes yes subscribe, like, share.
नवरा नवरी आलेली आहे.
नंतर बोलतो.
नाही, जरा पुढे होते दादा. मामी इकडे येतो, इकडून इकडून
हम्म.
ग्लास घे मावशी.
जरा मागे दे.
नाही झालंय तो कार्यक्रम.
पण लाव.
नको गावात तर लावून घ्या ना नका घरी.
ए थांब.
ताई हसतेस काय ताई? एक्सपेक्टेशन्स ना.
मामा सोडतलो नाही.
नाही, ह्यांच्या सगळ्यांचे झाल्यावर उडव.
शेवटला
शेवटला सगळ्यांचे झाले. होय.
झालेत ना?
ये आहे. ताई नाव घे, चल घे ना यार.
घे, छोटस घे, छोटस घे कुठलं तरी.
चुप चुप चुप, घेते घेते.
ए शांत राहा सगळे.
आम्हाला अं, साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, रामचंद्रामध्ये श्रीकृष्ण, मी त्यांची राधा.
हो.
तुम्ही घ्या आता.
चला या या या.
इकडे सगळं जेवायला बसलेत. मोठेपणा मित्र.
काही बघ ना.
इथे काही नाही ताटांनी
सो गाईज, पाहुणे आले आहेत आणि सगळे जेवायला बसले आहेत आणि आम्ही मी मी दीक्षू, इथे श्रुती आहे, अ, इथे वर्धन आहे, वर्धन हा माझा भाव आहे, काकांचा पोरगा, आणि समीक्षा.
तीस पाठवले. पन्नास पाठवायचे ना पुरी.
हे लोक इथे थांबले आहेत. एकाने पण एक पण जेवलेला नाही आहे, त्यांना खूप भूक लागली आहे. मला पण स्वतःला खूप भूक लागली आहे, बट पाहुणे आले, सो प्रायोरिटी त्यांना द्यायची आहे पहिला आम्हाला आणि नंतर आम्ही जेवणार आहे. दीक्षू आहे दात काढत आहे.
कंटाळा आला, गरमी वाढली आहे खूप.
आम्हाला नाही माहिती आम्ही कधी जेवायला बसू, बट
आम्हाला घरातून बाहेर
बट आम्ही बसू कधीतरी जेवायला, मे बी सहा सात वाजतील, पण ठीक आहे.
मिक्स केली आहे मावशी, मिक्स केली आहे. नाही.
सो गाईस, आम्ही आता इथे जेवायला बसलो आहे.
आता पाहुणे वगैरे निघालेत, बहीण वगैरे तिच्या सासरची मंडळी निघाली आहे, बघू शकता.
आम्ही घेऊन तो ए ही पोटी उघडं माझ्याकडे पडो. हा चल. हा, चल, चल.
एकटं झालं. ए दादा, ए दादा,
पडून घ्या.
भाऊजी इकडे
ते- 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 यांच्या काढल्या.
तुमच्या पाया पडून घे.
बघा, होय. मान आहे, मान आहे, मान आहे. मान आहे. घरात यशस्वी व्हा.
ए, देवाच्या पाया पडा.
चला.
देवाच्या पाया पडा.
चला.
बस अजून.
चला, चला.
व्हिडिओ
बरं, चला. चला, नवीन थोडी.
आमच्या पोरगीला सांभाळा बाबा.
लावू की नको?
लाव की नको.